आज सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षा पाहत होते तो दिवस आता आलेला आहे. आज अखेर सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आज पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय नरेंद्र मोदीजी साहेबांनी घेतलेला आहे. बघा, ज्या दिवसाची ज्या क्षणाची सर्व शेतकरी बांधव वाट पाहत होते तो दिवस आज अखेर आलेला आहे. बघा, पंचमीच्या मुहूर्तावर सर्व शेतकरी बांधवाला हप्ता देण्याचे नरेंद्र मोदी साहेबांनी ठरवले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. बघा, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, सोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार का हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. तर लक्षामध्ये घ्या, त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पत्रकारांना अशी माहिती दिलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासोबत वितरण केले जाणार. बघा, टोटल 4 महिने आता पूर्ण होऊन गेलेले आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाला नव्हता. आता लक्षामध्ये घ्या, ज्या दिवसाचे शेतकरी बांधव वाट पाहत होते तो दिवस आज अखेर उगलेला आहे. परंतु शेतकरी बांधवांसाठी एक धक्कादायक अट नरेंद्र मोदीजी साहेबांनी ठेवण्यात आलेली आहे. बघा, त्या अटींची पूर्तता सर्व शेतकरी बांधवांना करावी लागणार, तरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता ते कोणती अट आहे ते देखील पाहून घेऊया. बघा, शेतकरी बांधवांना धक्काच बसणार आहे अशी एक महत्त्वाचा नियम नरेंद्र मोदी साहेबांनी लागू केलेला आहे. आता ते कोणता नियम आहे व काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी, लगेच पाहून घेऊया. बघा, तर कालच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शासनाने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये राज्य सरकार आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये केंद्र सरकार असे मिळून 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. बघा, सकाळपासूनच या 15 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा झाल्याचे संदेश देखील येऊ लागलेले आहे. जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये हप्ते मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, टोटल 2 टप्प्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला किती जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार तर बघा, 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे आणि उर्वरित जे काय जिल्हे राहिलेले आहे, बघा शेवटी जे जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्याचे वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. परंतु पहिल्या टप्प्याची आज जिल्हा यादी जाहीर झालेली आहे. बघा, नरेंद्र मोदी साहेबांनी अशा 2 याद्या जाहीर केलेल्या आहे. पहिली यादी आज आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आज तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. कारण लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 2 याद्या का जाहीर करण्यात आलेल्या आहे. बघा, सोबतच या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये हप्ता सोडणे या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी येत असतात.
त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता मिळण्यासाठी दोन टप्प्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता त्या 15 जिल्ह्यामध्ये तुमचं नाव आहे का हे आता तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. चला तर लगेच पाहून घेऊया की 15 जिल्हे ते कोणते आहे. बघा, तर शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी बघा सरकारची यादी पाहणे आवश्यक आहे. बघा, सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे त्यांना प्राधान्याने हे 4000 रुपये मिळतील. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहे त्यांच्याच बँक खात्यामध्ये सकाळपासून 4000 रुपये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, तुम्ही पाहू शकता की आज या 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी व PM किसान योजनेचे 4000 रुपये मिळणार आहे. चला तर मग पाहून घेऊया की नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होत आहे. बघा, नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात सुरू झालेली आहे. बघा, गेल्या आठवड्यामध्ये 4000 रुपये यायचे होते, परंतु शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर गेले होते, त्यामुळे ही प्रक्रिया थोडीशी लांबली होती. मात्र आज या ठिकाणी सकाळपासूनच या महत्त्वाच्या 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्याचा आदेश स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. बघा, शेतकऱ्यांना या पैशाची बरीच वाट पाहावी लागलेली आहे, परंतु आज अखेर सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे. बघा, जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले असेल तर आज रात्री 12 वाजेपर्यंत नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये व PM किसान योजनेचे 2000 रुपये असं एकूण टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आज कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे ते देखील या ठिकाणी आपण पाहूनच घेऊया. बघा, तर त्या 15 जिल्ह्यांची यादी पण सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, जर त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील मित्रांनो एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळणार, परंतु लक्षामध्ये घ्या, PM किसानचा मागील 19वा हप्ता अनेक बँकांमध्ये जमा झाला नव्हता. याचे कारण म्हणजे काही बँकांकडे स्वतःचा IFSC code नसणे. बघा, आता शेतकरी बांधवांनो, हे जर कोड नसल्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास अडचण येत होती. ही अडचण टाळण्यासाठी सरकारने आता फक्त 10 बँकांनाच मान्यता प्राप्त करून दिलेली आहे. म्हणजे बघा, आता जवळपास लक्षामध्ये घ्या, उद्या म्हणजे की लक्षामध्ये घ्या जवळपास 12 घंट्यानंतर, म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 12 घंटे ते 24 घंटे लागू शकतात. म्हणजे की बघा, आज रात्री 12 वाजेपर्यंत देखील तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळू शकतात. परंतु बघा, हे पैसे मिळण्यासाठी 10 बँका निश्चित केलेल्या आहे. बघा, जर या 10 बँकाच्या व्यतिरिक्त तुमचे दुसऱ्या बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला टोटल 4 दिवस लागणार आहे पैसे येण्यासाठी. परंतु पटकन कोणत्या 10 बँकेमध्ये पैसे जमा होणार ते देखील आपण पाहूनच घेऊया. बघा, मग नेमका त्या कोणत्या 10 बँका आहे हे जाणून घ्यायचे आता महत्त्वाचे आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे असले तरी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वाटप करण्यास सरकारला अडचणी येत असल्याने आज केवळ 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे.
आता उर्वरित जिल्ह्यांचं काय, जे काय राहिलेले शिल्लक जिल्हे आहेत त्यांना हप्ता कधी मिळणार? तर लक्षामध्ये घ्या, त्यांना या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, एक आठवडाभर वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर त्यांच्या देखील खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा झाले आहेत आता हे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची देखील यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सरकारने एक मोठी अशी अट उभा केलेली आहे, त्या अटीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आता धक्काच बसणार आहे. बघा, सरकारने पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेतून राज्यातील सुमारे 60,000 शेतकऱ्यांना अपात्र केले आहे. आता हे अपात्र का केलेले आहे याचे कारण असे आहे की 2024मध्ये अनेक शेतकरी बांधवांची मुले मिलिटरी दलामध्ये, सैन्य दलामध्ये, महानगरपालिकेमध्ये, तहसीलीमध्ये अशा मोठ्या शाखेमध्ये नोकरीला लागलेले आहे. बघा, अशा शेतकऱ्यांना आता सरकारच्या योजनेच्या माध्यमातून बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे, त्यामुळे त्यांना आज हप्ता मिळणार नाही. आता दुसरी महत्त्वाची अट सरकारने अशी लागू केली आहे की शेतकरी बांधवांनो, ती म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचे उत्पन्न, लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकरी बांधवांचे उत्पन्न जास्त असेल म्हणजे की बघा त्यांना देखील हप्ता जमा होणार नाही. आता हे लक्षामध्ये घ्या. आता याचे कारण म्हणजे बघा, सरकारने सर्व शेतकऱ्यांचे उत्पन्न तपासणी सुरू केली आहे. यामध्ये तुमचा सातबारा, तुमच्या उतार्यावरील माहिती, वार्षिक उत्पन्न तपासले गेले आहे. बघा, जर तुमचे वार्षिक उत्पन्न, लक्षामध्ये घ्या, जर तुमचे वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला देखील हप्ता दिला जाणार नाही. पण आज या ठिकाणी बघा, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. बघा, जर तुमचे उत्पन्न 5 लाखापेक्षा जास्त असेल तर, परंतु जर तुमचे उत्पन्न 5 लाखांपेक्षा कमी असेल तर या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळणार. त्यात जर तुमची जमीन 7 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हप्ता देण्यात येणार नाही. केवळ लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या लक्षामध्ये घ्या, 10 बँकांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्या बँका देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊया, कारण इतर बँकांकडे स्वतःचा IFSC code नसल्यामुळे हे पैसे अडकून राहत होते. बघा, शेतकऱ्यांना आता वेळेवर पैसे या ठिकाणी पोहोचणार आहे, कारण मोजक्या 10 बँकांची निवड करण्यात आलेली आहे. आता बघा, 10 बँका कोणत्या आहे, केवळ याच 15 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता ते जिल्हे आणि त्या बँका असे आपण दोन्ही या ठिकाणी आता लगे एका मिनिटातच पाहून घेऊया. जर तुम्ही आधार कार्डला बघा, जर तुम्ही आधार कार्डला तुमचे बँक खाते जोडलेले असेल आणि तुमच्याकडे पिवळे किंवा रेशनिंग रेशन कार्ड असेल तर आता तुम्हाला लक्षपूर्वक पाहिले पाहिजे शेतकरी बांधवांनो, नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या बँकांमध्ये हे पैसे मिळणार आहे. बघा, कालच जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोचा 7वा हप्ता आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता असं एकूण 4000 रुपये एकत्र सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी तसे बँकांना देखील आदेश देण्यात आलेले आहे. बघा, त्यामुळे कालपासूनच अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येऊ लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येऊ लागलेले आहे आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा झाले आहे हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघा, यापुढील मुद्दा असा आहे, ज्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून एकापेक्षा जास्त व्यक्ती या योजनेचा लाभ घेत आहे तर बघा त्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार नाही. आता काय मिळणार नाही याचे कारण असे आहे की सरकारने तपासणी केली असता सरकारच्या असे लक्षामध्ये आले, काही घरांमध्ये 3 किंवा 4 व्यक्ती किंवा अधिक व्यक्ती या योजनेचा लाभ घेतात. सरकारचे म्हणणे आहे ही योजना फक्त गोरगरीब शेतकरी बांधवांसाठीच आहे. आता बघा, घरातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो, परंतु अनेकांनी जर असे केले, लक्षामध्ये घ्या, वडिलांच्या नावावर 2 एकर जमीन आहे आणि मुलाच्या नावावर 2 एकर जमीन आहे. बघा, जमीन असल्यामुळे त्यामुळे त्यांच्या घरामधील 3 ते 4 जण या योजनेचा लाभ घेत आहे. असे जेव्हा सरकारच्या लक्षामध्ये आले तेव्हा सरकारने नवीन नियमावली जाहीर केली. त्या नियमावलीच्या माध्यमातून फक्त घरामधील एकाच व्यक्तीला हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना हा हप्ता मिळणार नाही, फक्त निवडक शेतकऱ्यांनाच हप्ता दिला जाईल असे सरकारने स्पष्ट केले आहे. तुम्हाला माहीतच आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसान योजनेचा हप्ता दर 4 महिन्याने येत असतो. आता बघा, मागील हप्ता येऊन बरोबर 4 महिने पूर्ण झालेले आहे. त्यामुळे सकाळपासूनच लक्षामध्ये घ्या, अनेकांच्या बँकेत हे पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता आपण पाहून घेऊया कोणत्या बँकेमध्ये व कोणत्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होत आहे. सरकारने सांगितलेल्या 10 बँके कोणत्या आहे, त्यानंतर ते कोणते 15 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. आता सर्वात आधी ती कोणती बँक आहे ते बघा. आता बघा, या ठिकाणी पहिली बँक आहे ती म्हणजे की HDFC bank. जर तुमचे खाते HDFC बँकमध्ये असेल आणि ते आधार कार्डला जोडलेले असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून पैसे मिळू लागलेले आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे की ICICI bank. बघा, आता या बँकेतही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. बघा, या बँकेतही शेतकरी बांधवांना पैसे मिळत आहे. त्यानंतर बघा, पुढची बँक आहे ती म्हणजे की बँक ऑफ महाराष्ट्र. जवळपास सर्वाधिक शेतकरी बांधवांचे खाते या बँकेमध्ये उघडले आहे. त्यामुळे तुम्हाला देखील दोन्ही हप्त्यांच्या माध्यमातून 4000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, त्यानंतरची बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही एक सरकारी बँक असून लक्षामध्ये घ्या, जवळपास 90% शेतकरी बांधवांचे खाते या बँकेमध्ये उघडले आहे. तुमचे खाते या बँकेमध्ये उघडले असता सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला पैसे जमा होत आहे. त्यानंतरची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक. पोस्टातही अनेक शेतकरी बांधवांनी खाते उघडले आहे. बघा, त्यांना देखील आता सरकारच्या माध्यमातून टोटल 4000 रुपये मिळू लागलेले आहे. आता त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की बँक ऑफ इंडिया. ही देखील एक सरकारी बँक असल्याने यात सरकारच्या माध्यमातून आता पैसे जमा होऊ लागले आहे. आता पाहून घेऊया त्या जिल्ह्यांची यादी ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. आता ते कोणते 15 जिल्हे आहे ते आपण लगेच पाहून घेऊ.
तर यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि आधार कार्डला बँक खाते जोडलेले असेल तर तुमच्या बँकेतही आता या ठिकाणी टोटल 4000 रुपये जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की नंदुरबार जिल्हा. हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथेही लवकरच 4000 रुपये जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे की धुळे. बघा, पालघर, ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ. बघा शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना उद्याच लक्षामध्ये घ्या, उद्या म्हणजे 12 तासानंतरही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा झाल्याचा संदेश त्यांना मिळू शकतो. बघा, यांना सर्वांना आधी पैसे मिळण्याचे कारण लक्षामध्ये घ्या. हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. आता बघा, तुम्हाला पैसे तर मिळणारच आहेत, पण त्याआधी तुम्ही तुमचे बँक खाते आधार कार्डला लिंक केलेले असले पाहिजे, हे तपासा. बघा, कारण आता इथून पुढे तुम्हाला बँकेच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होतील. बघा, मागचा हप्ता येऊन आता टोटल 4 महिने पूर्ण झालेले आहे. त्यामुळे आता PM किसान योजनेचा हप्ता सोडून 4 महिने पूर्ण झालेले, कधीही तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये आता हे 4000 रुपये मिळणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, सोबतच एक महत्त्वाची माहिती जाणून घ्या. आता हा व्हिडिओचा सर्वात शेवटचा व महत्त्वाचा पॉईंट आहे. हे जर तुम्ही पाहायचा विसरलात तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता काय महत्त्वाचा पॉईंट आहे ते लक्षामध्ये घ्या. आता शेतकरी बांधवांनो, आपण जिल्ह्यांची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव व तुमच्या बँकेचं नाव जर असेल तर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, अनेक प्रकारच्या अफवा सुटलेल्या आहे. कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून टोटल 2000 रुपये व PM किसान योजनेच्या माध्यमातून टोटल 2000 रुपये असं एकूण 4000 रुपये देण्यात येणार आहे. कसल्याही प्रकारे नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये देण्यात येणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. अनेक प्रकारे अफवा सुटलेली आहे की 3000 रुपये मिळणार नाही, फक्त 2000 रुपये मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. तर ही होती शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.